आणि उपविभागीय police अधिकारी साहेब यांच्या यांना एक गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की चार्जिंग कंपाऊंड दगडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गोडाऊनमध्ये अ, प्रतिबंधित गुटखा हा अ, ग- साठवून ठेवलेला आहे. सदर माहिती मिळताच तात्काळ अ, अन्न औषध प्रशासन अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून police station Ramdaspeth team, उपविभागीय police अधिकारी शहर विभाग अ, यांची टीम यांनी अ, धा धाड टाकून सदर ठिकाणाहून अ, मुद्देमाल प्रतिबंधित गुटखा जप्त केलेला आहे. सर्व गुटख्याच्या अ, कार्यवाहीमध्ये नऊ लाख बेचाळीस हजार अ, रुपयाचा विविध कंपन्यांचा जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला आहे गुटखा जप्त केलेला आहे. सदर कारवाईमध्ये दोन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांचे नाव विवेक रामसागर तिवारी आणि नितीन लालचंद्र अग्रवाल. त्यांच्या या दोघांवरती अ, police स्टेशन रामदासपेठ येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहे. सदर आरोपींना अटक करून उद्या एक रोजी माननीय न्यायालयात हजर करून पीसीआर घेऊन पुढील तपास करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.